SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र आणि मोबाईल एक व्यसन यावर वक्तृत्व स्पर्धा, राष्ट्रवादी सातपूर शहर विभागाचे आयोजन. सविस्तर वृत्त असे: माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र आणि मोबाईल एक व्यसन या वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातपूर विभाग, छत्रपती शिवाजी विद्यालय, मॉडर्न एज्युकेशन सोसायटी आणि ज्ञानगंगा क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. हा सर्व कार्यक्रम रविवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी मौले हॉल, सातपूर कॉलनी या ठिकाणी पार पडला. या वक्तृत्व स्पर्धेसाठी परिसरातील शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. व्यासपीठावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शहर उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव, इंजिनियर प्रवीण नागरे, शिक्षणाधिकारी रायते सर, दिगंबर महाराज किरकाडे, संजय तांबे, दत्ताजी जाधव, तुषार जाधव यांसह पत्रकार योगेश घुगे उपस्थित होते. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी त्यांचे वक्तृत्व करत सुंदर असे भाषण केले.
आज मी तुम्हाला मोबाईल हे व्यसन याविषयी दोन तीन शब्द सांगणार आहे, ती तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. पहिलं तर मी हे सांगेल की मोबाईलची गरजच काय? मोबाईल हे आपलं जगणंच जगणंच असह्य केलेले आहे. मोबाईल हे जीवन बनलेलं आहे. म्हणूनच प्रत्येकाच्या हातात, प्रत्येकाच्या मनात, प्रत्येकाच्या खिशात मोबाईलच असतो. जेव्हा वाटलं रस्त्याने चालता चालता सुद्धा प्रत्येक मोबाईल बघत चालतात. मोबाईलमध्ये इतके रमलेले असतात की काही वेळेस त्यांचा ॲक्सिडेंटसुद्धा होऊन जातो. काही मुलंसुद्धा रस्त्याने चालता चालता एवढे मोबाईलमध्ये रमतात की त्यांना जायचं दुसरीकडे असते व ते दुसरीकडे जातात. मी एवढंच म्हणेल की मोबाईलमध्ये एवढे रमवू नका, कारण त्याच्याने आपल्या जीवाला धोका आहे. मोबाईल हे चांगले पण आहे व वाईट पण आहे. मोबाईलमुळे आपल्याला काही अडचण असेल ती विचारा, काही अर्जंट कॉल करायचे असतील, आपल्याला काही एखादा प्रश्न समजलेला नसेल, ऐतिहासिक काळातील काही हे विचार घ्यायचे असतील ते विचारा व आपल्याला काही शिक्षकांशी संबंध करायचा असेल, जर एखाद वेळेस आपल्याला सुट्टी लागत असेल शाळेसाठी तर आपण शिक्षकांना कॉल करून सांगू शकतो की आम्ही आज येणार नाही आहे. तर तुम्ही मोबाईलमध्ये हे करण्याशिवाय तुम्ही इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप याच्यामध्ये गुंतलेले असतात. याच्यामुळे तुम्ही स्वतःच्या जीवाला धोका देत आहे. तुम्ही मोबाईलमध्ये इतकं न रमता तुम्ही जरा आपला अभ्यासाचं वय आहे, आपण अभ्यासाकडे लक्ष द्यावे.
आपण जर मोबाईलमध्ये फालतू लक्ष नाही दिलं तर नक्कीच आपण पुढे जाऊ.
समृद्धी महामार्ग चमकत आहे, त्याचप्रमाणे गावात जर असे रस्ते झाले तर उत्कृष्ट काम होईल. कारण गावातल्या शेतकऱ्यांना मोठ्या बाजारपेठेत जाऊन हे असे बाजारपेठेत जाऊन असे धान्य, भाजीपाला मोठ्या भावाने विकता येईल. माझा मनसोबत हसावा, तरुण माझा रिकामा न बसावा. समृद्ध आणि संपन्न माझा महाराष्ट्र.
कसं वाटतं ना ऐकून? मोबाईल आपल्या जीवनाला कंट्रोल करत आहे. आणि हो, आजकाल बरेच कामं मोबाईलद्वारे होत असतात. त्यामुळे मोबाईल थोडा वेळ जरी आपल्याला दिसला नाही ना तरी घाबरल्यासारखं होतो. मोबाईलमुळे आपण एकदम मोबाईलमध्येच व्यस्त असतो. आजूबाजूला काय चाललं आहे, नाही चाललं आहे ते सुद्धा आपल्याला कळत नाही. मोबाईलमुळे आपला खूप वेळ वाया जातो आणि ते सुद्धा कळत नाही आपल्याला. आपण 15-20 मिनटं काही कामासाठी घेतलं का आपण 5 मिनटाऐवजी 15-20 मिनटं पाहतो ते मोबाईलमध्ये. आपण कामासाठी घेतलेलं असेल तर इतर ॲप्लिकेशनवर जातो. पूर्वी मुलं बाहेर खेळायला जायचे, मैदानी खेळ खेळायचे. आता तेही खेळणं बंद केलं आहे. मैदानी खेळाऐवजी फ्री फायर, PUBG यांसारख्या गेममध्ये ते गुंतलेले असतात. आणि मुलांना तर आत्तापासूनच चष्मा लागायला सुरुवात झाली. काही मुलांना तर ज्युनियर KGत असताना सुद्धा चष्मा लागतात. पहिले तर मुलं म्हातारे झाल्यावर डायरेक्ट चष्मा लागायचा आणि आत्ता तर आतापासूनच लागत आहे. संवाद तर खूपच कमी झाला आहे. पूर्वी किमान एक वेळेस तरी घरचे सगळे फॅमिलीसोबत बसून जेवण करायचे, गप्पा गोष्टी करून ते जेवण करायचे. पण आत्ता जेव्हापासून मोबाईल आला आहे तेव्हापासून सगळीकडे सगळ्यांच्या हातात एक एक मोबाईल असतात. जेवणाला जरी बसले तरी मोबाईलमध्येच बघत असतात. मोबाईल हे एक आवड किंवा गरज नाही, तर मोबाईल ही एक व्यसन झाली आहे, ही सवय झाली आहे.
व माझे महाराष्ट्र हे स्वर्गाहूनही सुंदर दिसेल. माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र हे तंत्रज्ञानाने परिपूर्ण असेल व वैद्यकीय सुविधांनी परिपूर्ण असेल, जेणेकरून एखाद्या रोगाचा प्रादुर्भाव होईल व त्या रोगावर मात करता येईल. माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र हे जात, धर्म, पंथ, द्वेष, लोभ या सर्व गोष्टी बाजूला सारून माणसाला माणूस समजणारा, एकमेकांच्या सुखादुःखात सहभागी होणारा, दुसऱ्याचा यशाचा आनंद साजरा करणारा, एकमेकांचे सण उत्सव साजरे करणारा, पर्यावरणाचे महत्त्व जाणून प्रदूषणाला दूर सारणारा, महाराष्ट्राच्या विकासाला हातभार लावणारा, वृक्षांचे जतन संवर्धन करणारा असेल, वृक्षांचे जतन संवर्धन करणारा असेल. माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र हा भ्रष्टाचार मुक्त, प्रदूषण मुक्त, धर्मनिरपेक्ष, विज्ञान तंत्रज्ञानाच्या आघाडीवर विश्वात अग्रस्थानी असेल, असा असेल माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र. शेवटी एवढंच म्हणेल, बळीराजा मनसोक्त हसावा, तरुण एकही रिकामा न बसावा, उद्योगांचे संवर्धन व्हावे, शहरातही कुटीर उद्योग असावा, महान आमचा महाराष्ट्र समृद्ध व संपन्न असावा. महान आमचा महाराष्ट्र समृद्ध व संपन्न असावा. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
यावेळी विद्यार्थ्यांसाठी आकर्षक बक्षिसांचे आयोजनही करण्यात आले होते. तत्पूर्वी आलेल्या मान्यवरांचा सत्कार देखील आयोजकांतर्फे करण्यात आला होता. शेकडो विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेऊन आपले वक्तृत्व सादर केले होते. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही वक्तृत्व स्पर्धा पार पडली. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.